Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण आध्यात्मिक जीवनाविषयी खूप छान अशी माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती निश्चित तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. प्रेरणादायी कथा, आध्यात्मिक व जीवनातील आपल्या अनुभव आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार माझ्या सर्व स्वामी भक्तांनो, आज आपण अशाच एका सत्यावर आधारित अशा कथेवरती बोलणार आहोत. ही कथा आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाची आहे. प्रत्येकाचे जीवन हे अध्यात्माने, भावनिकतेने बनलेले असते. या जीवनामध्ये आपल्याला वास्तव्य करण्यासाठी हे खूप गरजेचं आहे. आज आपण याविषयीच बोलणार आहोत की जे प्रत्येक माणसाच्या आयुष्यात लागू होतं. तुमचं कोणी ठरवूनही वाईट करू शकणार नाही. तुमचं कोणी ठरवूनही वाईट करू शकणार नाही. कितीही लोक तुमच्या विरुद्ध कटकारस्थान रचत, तुमच्या पाठीमागे बोलत, तुमच्या वाट्याला संकटे आणण्याचा प्रयत्न करो, तरीही जर तुमचं मन, कर्म आणि श्रद्धा शुद्ध असेल, तुमची भावना शुद्ध असेल, तर तुम्हाला कुणाचंही वाईट लागू शकत नाही किंवा तुम्हाला त्याचा काहीही परिणाम होऊ शकत नाही. आज आपण या विचारांमागचं तत्त्वज्ञान, प्रेरणादायी कथा आणि आपल्या जीवनाला उपयोगी पडतील असे धडे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. देवांची योजना खूप मोठी असते. देवांची योजना खूप मोठी असते. प्रत्येकाच्या आयुष्यातील प्रवास हा एका ठराविक योजन योजनेनुसार असतो. प्रत्येकाच्या आयुष्यातील प्रवास हा एका ठराविक योजनेनुसार घडतो. जर देवाने तुमच्यासाठी काही चांगलं ठरवलं असेल तर कोणीही ते अडवू शकत नाही. जर देवाने तुमच्यासाठी काही चांगलंच ठरवलं असेल तर कोणीही ते अडवू शकत नाही किंवा थांबवूही शकत नाही. वाईट विचार करणाऱ्यांचा पराभव.
नक्कीच होतो. वाईट विचार करणाऱ्यांचा पराभव नक्कीच होतो. ज्याच्या मनात इतरांचं वाईट करण्याची भावना आहे, ज्याच्या मनात इतरांचं वाईट करण्याची भावना आहे तो स्वतःचा स्वतःच नाशाकडे चाललेला आहे. तो स्वतःच नाशाकडे चाललेला आहे. दुसऱ्याला हानी करण्याचा प्रयत्न करणारा शेवटी स्वतःचं नुकसान करतोच. दुसऱ्याला हानी करणारा करणारा किंवा हानी करण्याचा प्रयत्न करणारा शेवटी स्वतःचं नुकसान करून घेतोच. सकारात्मक ऊर्जेची शक्ती. सकारात्मक ऊर्जेची शक्ती. जेव्हा आपण प्रामाणिकपणे जीवन जगतो, चांगले विचार करतो, चांगले कर्म करतो, तेव्हा आपल्या भोवती एक संरक्षण कवच तयार होते. या कवचाला कोणाचाही नकारात्मक विचार कधीही भेदू शकत नाही किंवा कधीही थांबवू देखील शकत नाही. कर्माचा नियम. कर्माचा नियम. आपण जसं करतो तसंच परत आपणाला मिळते. जसं आपण करतो तसंच आपल्याला परत मिळतं. म्हणून आपल्याला इतरांचं वाईट करण्याची गरज नाही, कारण चांगलं केल्याने आपल्याला निश्चितच चांगलंच परत मिळतं किंवा आपल्याकडे नेहमी चांगलं केल्याने चांगलंच परत येतं. संतांची कथा, एक प्रेरणादायी विचार आपण जाणून घेणार आहोत. ही कथा आपलं जीवन योग्य दिशेने नेण्यासाठी खूप गरजेची आणि खूप महत्त्वाची अशी कथा आहे. ही कथा आपल्या जीवनाला वेगळी कलाटणी देणारी अशी संत तुकाराम महाराजांची कथा आहे. संत तुकाराम महाराजांना कित्येकांनी अडवण्याचा प्रयत्न केला, कित्येकांनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्या भजन कीर्तनाच्या शक्तीमुळे कोणीही त्यांना रोखू शकलं नाही किंवा कोणीही त्यांना थांबवू शकलं नाही. स्वामी समर्थ महाराजांचा प्रसंग स्वामी समर्थ महाराजांचा प्रसंग आपण जाणून घेऊया. लोकांनी अनेकदा महाराजांची परीक्षा घेतली. अनेक लोकांनी त्यांची परीक्षा घेण्याचा प्रयत्नही केला, काहींनी तर त्यांना वाईट बोलसुद्धा केले, काही लोक त्यांना वाईटही बोलले, पण महाराजांच्या शक्तीसमोर सर्वांचे सकारात सर्वांचे नकारात्मक प्रयत्न फोल ठरले. महाराजांच्या सकारात्मक शक्तीसमोर सर्वांचे नकारात्मक प्रयत्न निष्क्रिय ठरले. रामायणातील एक उदाहरण आपण पाहूया. रामायणातील हे उदाहरण खूप महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. रावणाने कितीही प्रयत्न केला तरी प्रभू रामचंद्रांना तो रोखू शकला नाही. सत्य आणि धर्म नेहमीच जिंकतो हे आपणाला यातून पाहायला मिळते. आता आपण सध्याचीच प्रेरणादायी गोष्ट पाहूया. सध्याची प्रेरणादायी गोष्ट पाहूया. एखाद्या छोट्या गावातील गरीब मुलाने खूप संघर्ष करून मोठं शिक्षण घेतलं. कित्येकांनी त्या मुलाला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण आज तोच मुलगा डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी झालेला आपला कुठे झालेला आपल्याला पाहायला मिळतो. यातून आपल्याला एकच संदेश समजतो की कोणीही अडवण्याचा किंवा थांबवण्याचा प्रयत्न केला तरीही तुमचं कर्म आणि तुमची मेहनत तुम्हाला यशाकडे घेऊन जाते. त्यासाठी कुणावरही विश्वास न ठेवता सतत संयमाने जर प्रयत्न करत राहिले तर निश्चित एक ना एक दिवस यश हे आपल्या हातातच आहे. फक्त प्रत्येक गोष्टीला संयम ठेवणं तितकंच गरजेचं आहे. आता आध्यात्मिक जीवनातील काही अनुभव आपण जाणून घेऊया. जेव्हा आपण देवावरती श्रद्धा ठेवतो, देवावरती आपण विश्वास ठेवतो, तेव्हा नकारात्मक शक्ती आपोआपच नष्ट होतात, त्यांचा नाश होतो. ज्याचं रक्षण देव करतो त्याला कोण नष्ट करणार? ज्याचं रक्षण देव करतो त्याला कोण नष्ट करणार? स्वतःवर विश्वास ठेवणं, सकारात्मक विचार करणे आणि नेहमीच इतरांच्या भल्याचा विचार करणे ही एक आपल्या जीवनाची खरी ढाल आहे. नेहमी स्वतःवरती विश्वास ठेवणे, सकारात्मक विचार करणे आणि इतरांच्या भल्याचा विचार करणे ही आपल्या जीवनाची खरी ढाल आहे. आता काही महत्त्वपूर्ण टिप्स देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत.
पहिली आणि महत्त्वाची टिप्स म्हणजे नकारात्मक लोकांपासून नेहमी दूर राहा. नकारात्मक लोकांपासून नेहमीच दूर राहा. दोन, रोज सकाळी सकारात्मक वाक्य बोला. रोज सकाळी हे सकारात्मक वाक्य बोला. कोणी माझं वाईट करू शकत नाही, देव माझ्यासोबत आहे. कोणी माझं वाईट करू शकत नाही, देव माझ्यासोबत आहे. तीन, चांगली कामं नेहमीच करत राहा. चांगली कामं नेहमीच करत राहा. तीच तुमची खरी ताकद आहे. तीच तुमची खरी ताकद आहे. चार नंबर, मन शांत ठेवा. मन शांत ठेवा. रागावर नियंत्रण ठेवा. रागावर नियंत्रण ठेवा. पाच, संकटातही देवाच्या कृपेवर विश्वास ठेवा. संकटातही देवाच्या कृपेवर विश्वास ठेवा. स्वामी भक्तांनो, आपण देवावरती विश्वास ठेवला तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. अशक्यही शक्य करण्यासाठी आपली स्वामी आहेच. फक्त संयम आणि विश्वास खूप गरजेचा आहे. स्वामी भक्तांनो, लक्षात ठेवा, जगात कुणाच्याही हातात इतकी ताकद नाही की त्यांनी तुमचं नशीब बदलावं. जगात कुणाच्याही हातात इतकी ताकद नाही की त्यांनी तुमचं नशीब बदलावं. तुमचं भविष्य, तुमचं यश आणि तुमचं जीवन हे तुमच्याच हातात आहे. तुमचं भविष्य, तुमचं यश आणि तुमचं जीवन हे तुमच्याच हातात आहे आणि देवाच्या कृपेने ते सुरक्षित आहे आणि देवाच्या कृपेने ते सुरक्षित आहे. म्हणून इतरांच्या वाईट बोलण्याकडे दुर्लक्ष करा, सकारात्मकतेने जगा आणि नेहमीच लक्षात ठेवा आणि नेहमीच लक्षात ठेवा, तुमचं कोणी ठरवूनही वाईट करू शकणार नाही. तुमचं कोणीही ठरवूनही वाईट करू शकणार नाही. धन्यवाद. निश्चित सांगितलेल्या कथा, सांगितलेला प्रेरणादायी जो काही कथा आहे किंवा जे काही प्रेरणादायी विचार आहेत ते तुम्हाला आवडले असतील. व्हिडिओ कसा वाटला, विचार कसे वाटले हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका.
झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, अशाच नवनवीन प्रेरणादायी कथा पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि होता होईल तितक्या छान छान कमेंट्स निश्चित करत चला, जेणेकरून असे नवनवीन प्रेरणादायी व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन यायला मलाही छान वाटेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.